नमस्कार मंडळी, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. मागच्या वर्षी चौगाव कुस्ती मैदानमध्ये काय तुफानी कुस्ती झाली होती मित्रांनो. गणेश ऐरे वायगाव विरुद्ध ऋतिक राजपूत धुळे आणि आपण ही एकच कुस्ती काढण्यासाठी चौगाव कुस्ती मैदानाला हजेरी लावली होती मित्रांनो. सटाणा जवळचा चौगाव कुस्ती मैदानचा यावर्षी पण तुफानी कुस्त्या बघायला भेटणार आहे मित्रांनो. यावर्षी तीन चार मोठ्या जोड्या टाकण्यात आलेले मित्रांनो आणि यावर्षी आपण चौगाव कुस्ती मैदानाला जाणार नाही मित्रांनो. तर कोणाला कुस्त्या बघायच्या असतील कुस्ती प्रेमींना, तर सटाणा जवळचा चौगाव कुस्ती मैदानाला आपण सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी जाऊन तिथं आपण कुस्तीची मजा घेऊ शकतात मित्रांनो. खास अपडेट होता मित्रांनो आपल्यासाठी. येणाऱ्या दिवसामध्ये कोणत्या कुस्ती मैदानची व्हिडिओ आपल्याला इन्फो यूट्यूब चॅनल ते बघायला भेटणार मित्रांनो, हे काही सांगता येत नाही मित्रांनो, कारण यावर्षी आपण कामात बिजी आहे, त्यामुळे कुस्ती मैदान व्हिडिओ यावर्षी आपल्याला जास्त बघायला भेटणार आहे मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व मित्रांचे निर्णय घेतो मी श्रीराम देशमुख.